ग्रामीण विकासासाठी भाजपला विजयी करा, नामदार मेघनादीदी बोर्डीकर यांचे मतदारांना आवाहन. ग्रामीण भागात विकासाची गंगा आणायची असेल आणि केंद्र राज्य सरकारच्या योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवायचा असेल तर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भारतीय जनता पार्टीलाच विजयी करा, असं आवाहन राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी केले. पूर्णा तालुक्यातील एरंडेश्वर सर्कलमध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ अत्यंत उत्साहात करण्यात आला. यावेळी काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत कार्यकर्त्यांची मोठी गर्दी, फटाक्यांची आतषबाजी आणि जोरदार घोषणाबाजी पाहायला मिळाली. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी प्रवीण चौधरी यांचा रिपोर्ट.